मुधोळ तालुक्यामध्ये निंगापूर गावाला एका श्रीमंत सावकार होत. ते बाळूमामा संघ ज्या वक्ताला मेंढी माऊली राखण केलेली व्यक्ती होत आणि तिने काय मेंढरा बसवली, चांगला कार्यक्रम केली, लय मस्त कार्यक्रम झाले. तिने देवासंग फिरलेली माणसं होत आणि तिकडे इकडे लोक भरपूर बी गोळा झाली. आषाढी वारी झाल्यानंतर आणि साईड एक म्हातारा बाबा होतोय, काका होत साईड, तिला फक्त दीड एकर जमीन होत, दीड एकर जमीन होत. तिने म्हणलं सोमवार आणि मंगळवार मला एक दोन दो, दोन दिवसाचा सेवा द्या. तो सावकार का बसलं नाही, ती शिवी दिलं. गावात ते मोठं सावकार होता तो, जा रे माझा सात क्विंटल बुंदे आणि सात आठ क्विंटल तांदूळ आणून एवढं महाप्रसाद बनवलं तर लोकाला पुरलं नाही, तो काय घालणार आहे, जा शहाणा आहे असं म्हणलं. मग तो आजोबा माझ्याकडे आलं, बघावं आमच्या गावातलं सावकार असं मला शिवी द्यायला लागलंय, तुझं ताकद नाही म्हणतोय, आम्हाला कसं तर असून दे, दोन दिवसाचं सेवा आम्हाला द्या, आमच्या रानात देवाना मेंढर माझ्यात बसवून दे, काय लागण केलेली ऊस आहे काहून बसून दे. ठीक आहे म्हणलं आम्ही. सोमवारी गेला, माझ्याकडं त्याने लिस्ट घेतलं. हे बघा, आ गिर्याब सावकारच्या शेतामध्ये सात क्विंटल बुंदे पुरलं नव्हतं, सात क्विंटल बुंदे, ही भाजी भाकरी ही भात आमटी ती इकडं इथं ही आजोबांच्या शेतात गेल्यानंतर अकरा किलो रवा, अकरा किलो साखर, एकवीस किलो तांदूळ, बाकीचं ते काय टमॅटो ही भाजीला काय काय आणलं होतं आम्ही एवढं लिहून दिलं. एकवीस किलो तांदूळ, अकरा किलो साखर, अकरा अकरा किलोचा रवा आणून स्वयंपाक केला. त्या सावकारच्या रानात सात क्विंटल बुंदे पुरलं नव्हतं, सात क्विंटल बुंदे. लोक लोक निम्मी लोक उपाशी गेली. या आजोबाच्या रानात तीन गावची लोक महाप्रसाद घेतली, तर बी अजून नारळ एवढं शिरा सपली नव्हती, शिल्लकच होती. भक्ती भक्ती असलं तर एवढं घडणार, भक्ती असाय पाहिजे. तो काय म्हणणार, अरे तिकडे देवरेशप्पा म्हणतात बाबा मला, अरे मी देवरेशप्पा संघ मेंढर राखलंय, उद्या लावड्याचं तुला काय करणार आहे, जा, तुला एवढा कार्यक्रम करायला नीट आहे काय, घरी पैसे आहे काय म्हणलं होतं. तो हे कार्यक्रम कर करून घेतलं बघा बाळूमामा. अकरा किलो साखर, अकरा किलो रवा, एकवीस किलो तांदूळामध्ये सातशे लोक महाप्रसाद घेतली.
एवढा ताकद आहे बाळूमामांच्या महाप्रसादाला, भंडाराला ताकद आहे. बाळूमामाच्या शब्दाला किती ताकद असेल कुणाला बी कळलं नाही. अरे इथं पाऊस पडणार जर म्हणला सेकंड मध्ये पाऊस पडायचं. अरे इथं पाऊस पडणार नाही तीन महिना जर म्हणलं तीन महिना दुष्काळच व्हायचं. म्हणाल तीस त्या शब्दाला एवढं ताकद होती. सत्यवा देवी बी लय ताकद, सत्यवा देवीच्या शब्दाला बी लय ताकद होती. जी जी म्हणाल मेंढ्या राखायला गेले नंतर ती खरंच घडणार. म्हणताना एक संत बाळूमामा त्यांच्या धर्मपत्नी सत्यवा हे दोघं मेंढर राखत राखत त्यांचं भांडण चालू यायचं. नवरा बायको भरपूर भांडायचं. सत्यवा देवी बाळूमामाला शिवगाली द्यायचं. बाळूमामा तुला आता मारतो बघा तुला सती मारा असा शिवी देतोस काय? फक्त सत्यवा देवीला शिवगाली द्यायचं आणि फक्त आला का नाही नवरा बायको एकत्र व्हायचं. भक्त नसलं तर मी कशासाठी भांडायचंय? मी माझ्या मेंढराला चारा पाहिजे, तुझ्या मेंढराला बकरी हिंचच. सत्यवा देवी राखायचं कांड सपरेट, बाळूमामा राखायचं कांड सपरेट. कुमज बर्मा कारवाई होतं देवस्थाना. कुमज बर्माचं कांड एक सपरेट. आ कापशी पशी एक म्हातारा होता, त्याचा एक अर्जुनवाडा आहे, त्याचं एक कांड सपरेट. आता सहा कांड बकऱ्यांचं, एक शेळ्यांचं, एक ला आणि एक पिल्ल्यांचं, आठ कांड देवस्थान असायचं. आठ कांडाला बी बाळूमामा चारा जाऊन बघून आला का नाही, सात कांडवाल्याची शिवी देणार. ए तिकडे जाऊ नको सारे, मी ते चारा बघून आलो बर का, ते बाबलीचं जात तुम्ही बेनू नको सा. हा त्याला मी कुरड टाकून आलेले, तुम्ही कुणी दुसऱ्यांना कांडवाला ना तिथं जायचं नाही. असं सत्यवादेवी विचारली, तुला लोक कुळा म्हणतात हिच्यासाठी, बकरी सगळं तुझी आहे आणि तू म्हणतोस तिकडं ती कांड नेऊ नको, ती बकरी कुणाची आहे? सत्यवादेवी मालकाला विचारायचं, अगं माझीच बकरी म्हणून तू म्हणायला लागलाय, बकरी कुणाची आहे? पांडुरंगाची बकरी आहे. आपण सेवक आहे, तुम्ही मी चारा बघून या. एकटा चारा मी बघितला तिथं तू कांड आणला, माझं कांड उपाशी जाईल ना, तुम्ही बी जाऊन बघून या, तुम्ही बी हिंडवा. आपण पांडुरंगाचा सेवक आहे. गोड कुत्री मेंढर बकरी शेळ्या माझी नाही तुझी नाही, ह्या पंढरपूर मध्ये बसलेली पांडुरंगाची आहे, तिच्यात मी चाकर आहे. बारा रुपये आठने पगार आहे.
बारा रुपये आठणे मला पगार आहे, मला इट्टल देणार आहे, ते यातला सहा रुपये तुम्ही घ्या खर्चायला, असं देव सांगायचं लोकाला. बघा मेंढर बाळूमामाचे दुसरं कांड तिथं जाऊन सोडलं का नाही, बाळूमामा हातामध्ये पैठण घ्यायचं, तिथं जायचं. का रे मी बघून गेलतो नाही, तू का सोडला? मारायचं त्या मेंढक्याशनी. तिने हसायचं, बाळूमामा बघा कसं करतय बघा हो, आमच्या कांडाला पाणी देत नाही, आमच्या कांडाला चारा देत नाही. असं बरंचसं ठिकाणी ह्यांचं भांडण झालेले आहे. भांडण आपणच मिटवून घ्यायचं. पली इथं भांडा लागली की नाही, पलीकडच्या शेतात ते ऐकूच ऐक नव्हती. सारखं म्हणायचं, सत्य तो माहेरला जायला लागतंय बर का, आपण दोघांचं काय बोलणं झालेलं आहे, भक्तासाठी अवतार आहे दोघांचं, तरी तुझं वडील माझ्या गळ्यात तुला बांधलं, मी तुला सांभाळतो, असा एक दोष उगवाल. एक दशी एक आईच्या पोटाना चार लेकरं असतात, तिने वाहिली होत्या आई वडिलाखंड. तुझं आणि माझं कसं आहे बघ सत्य, भक्तासाठी तू मी सपरेट वाहिली व्हायचं आहे. ज्या ठिकाणी तुझं पाय लागल त्या ठिकाणी भक्त तुझं कल्याण होऊन दे, ज्या ठिकाणी माझं पालखी फिरल तिकडं भक्तांचं कल्याण होणार आहे. भक्तासाठी नवरा बायको यांनी प्रपंच मोडले हो. भक्तासाठी तुम्ही आम आमच्यासाठी स्वतःच फोर घालवलं. बाळूमामा जाऊन दे, आम्हाला नकोच म्हणलं. पोरा बाळा जमली, पोरा बायको ही घरदार आपण बघत राहिलं, आम्ही आलेले काम विशेष होणार नाही. आणि भक्तासाठी आपला अवतार आहे, घर प्रपंच नको म्हणलं, वाईट आहे प्रपंच. ही कसं आहे प्रपंच, बाळूमामांना म्हटलं बघा, साधू लोक देव लोक प्रपंच करायचं, गाय जाऊन पाण्यावर सोडल्यानंतर आपल्या माघारी सरकून पाणी पिऊन माघारी सरकते गाय, पाण्यात आत पाऊल ठेवत नाही. हे संतांचं प्रपंच आहे असं. आणि तुमचं आमचं प्रपंच कसा आहे बघा, एक ठिकाणी जर पाणी दिसलं तळ्यात ना, पाटात कुठं दंडात ना, मस नेऊन जर पाण्यात सोडली त्या ते पाणी पित नाही.
आधी पाण्यात आत जातय, आत आत जाऊन अगोदर तिच्यात लघवी करतोय, ती तिच्यात पडतय, तिकडे इकडं लोळायचं सगळं पाण्यात आण. तिचं काय मी घाण झालं, मला ही झालं, तिला वाटत नाही. ती घाण चांगलं पाणी घाण करून सगळं चिखल पाणी करून लास्ट ते पाणी पितय. ही परपंच तुमचा आमचा देवाचं परपंच, संतांचं परपंच. गाय बघा पाण्यात पावल ठेवत नाही, कड्याला उभारून पाणी पिऊन माग सरतय. हे संत तुकारामांचं बाळूमामांचं असं देवांचं प्रपंच आहे. ही गोष्ट बाळूमामानं सांगितलं. बाळूमामानं सांगितलं ही गोष्ट. अरे तुमचं प्रपंच म्हशीसारखा आहे, आमचं प्रपंच गायसारखा. मी प्रपंच का करत करत नाही का आहे काय? अरे जगात माझा वाट बघणारा भक्तांना जगात भरलेले आहे, मला तिथं पुत्र जायचं आहे, त्या क्षणी इकडं आणायचं आहे, मी तिकडं जायला लागला. त्या क्षणी इकडं मी मोठेपणा दाखवत नाही. मी कुठं आदमापूरला आणो, मेतक्याला, अकोला माझं भक्ती होऊन असं नाही. ज्या ज्या ठिकाणी भक्तांचं गाव आहे त्या गावाला माझं भेट होणार, त्या भक्तांचं कल्याण करणार. बघा आदमापूर कुठं, आम्ही कुठं, तुम्ही कुठं, कुठं आलो आम्ही मेंढ्या घेऊन. तिथं मेंढर राखलं तेवढंच कल्याण होतंय, सेवा होतोय. आदमापूरला जर बकरी असली, मेंढर राखायला जायला जमलं तर काय हो, वारीला जाते एकांतात जाऊन येता, सव्वा सव्वा महिना आदमापूरला जमल काय तुम्हाला, जमणार काय यायला? म्हणताना बाळूमामांची पालखी जगात फिरायला लागले, जगातले लोक त्यांची मेंढर राखायला लागल्यात. मोठी मोठी लोक येतात, मोठी मोठी श्रीमंत लोक. ज्या ज्या महिलांना बाहेरचं ऊन बघत नाही तसला महिला येऊन सेवा करतात. माझी बाळूमामाच्या शब्दाला किती ताकद आहे बघा. भंडारा सत्वाचा भावभक्ती भंडारा, ही भावभक्ती भंडारा आपण काय म्हणतो, त्या इच्छेप्रमाणे सकाळी जर लावलं, पाया पडलं, बाळूमामा मी असले कामाला चाललो, माझे काम यशस्वी होऊन दे. जर त्या देवावर आई वडिलावर विश्वास ठेवून तुम्ही पाया पडून भंडार लिहून गेला, हजार एक टक्का ते काम होतो. खरं आई वडिलाला पाया पडलं तरच होणार बर का. तुम्ही देवाचा पाया पडा न पडा ते नाही, आई वडिलांचं जर पाया पडून गेलं म्हणजे निम्म्या रस्त्यात पंढरीचे पांडुरंग तुम्हाला भेटणार. हा, आई वडिलांचा पाया नाही पडलं त्याला देव भेटतोय का नाही काय की मला बी एवढं कळत नाही. फक्त आई आपली गुरु आहे.
आई आदिशक्ती आदिमाया पार्वती ही गुरु आहे. वडील फक्त परमेश्वर आहे, परमात्मा आहे वडील. सांभाळ करायला वडील नाही. वीस बावीस वरीस सांभाळायला ताकद कोणाला आहे? आईला आहे. या आईचं अनमोडायचं नाही म्हणून बाळूमामांचं लग्न झालं अक्कोळ गावामध्ये माळिंगरायाच्या मंदिरात. आईचा शब्द मोडला नाही बाळूमामानं, म्हणून ते लग्न करून घेतलं. सासऱ्याला शाप दिलं, सासरा मरून गेलं. हे सगळं एवढं मोठं मोठं कथा आहे. बाळूमामांच्या नावाने चांगले बोला बोला, सत्यवादेवीचं नावाने चांगले. जय बाळूमामा, जय सत्यवादेवी, आहे.
जय बाळूमामा, जय सत्यवादी. असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती प्रवचन रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा.